नमस्कार. विदर्भ ही खरं तर संतांची भूमी, महंतांची भूमी. या भूमीमध्ये अनेक संतांनी जन्म घेतला आणि इथल्या भूमीच्या समाजोत्थानाकरता कार्य केलं. पण त्यातले कर्मयोगी, धर्मयोगी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विज्ञानवादी असे जे संत होते ते होते संत गाडगेबाबा. संत गाडगेबाबांनी विदर्भाच्या या भूमीला नावलौकिक मिळवून देण्याकरता आपलं आयुष्य अर्पण केलं. पण याच संत गाडगेबाबांचं स्वतःचं आयुष्य, यांचा जीवन प्रवास हा अत्यंत खडतर होता, अत्यंत कठीण होता. तो काळ होता अज्ञानाचा, अंधकाराचा आणि महत्त्वाचं म्हणजे विज्ञानवादी दृष्टिकोन नसलेला. ज्या काळामध्ये मुक्या जनावरांचा बळी दिला जायचा का तर देव पावला पाहिजे म्हणून. अशा काळामध्ये एक आशेचा किरण जन्माला आला. त्या आशेच्या किरणाचं नाव होतं डेबूजी झिंगराजी जानोरकर. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर हा तो दिवस होता ज्या दिवशी संत गाडगेबाबांनी याच शेणगाव भूमीमध्ये जन्म घेतला. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते महाराजांचं घर आहे, संत गाडगेबाबांचं स्वतःचं घर, आणि या ठिकाणी आजही त्यांचे नातेवाईक राहतात.
माझं नाव भाग्यश्री नितीन जानोरकर. मी गाडगे महाराजांची नातसून आणि मी गाडगे महाराजांची पाचवी पिढी आहे आणि माझ्या सासू ज्या आहेत त्या चौथी पिढी आहेत. माझं लग्न होऊन आली, मला गाडगे महाराजांच्या घरात दिल्यानंतर मलाही खूप अभिमान वाटते. माझ्या माहेरच्या लोकांना पण खूप अभिमान आहे की माझ्या मुलीला आम्ही गाडगे महाराजांच्या घरात दिले.
माझं नाव दुर्गाबाई पांडुरंगजी जानोरकर आहे. हे त्यांचं जन्मघर आहे. गाडगेबाबाचा जन्म इथेच झाला. माझ्या सासूबाई त्यांच्या भावसून होत्या आणि ह्या घराला एकशे आठ वर्ष ही भिंत अजून कायम आहे गाडगेबाबांच्या वडिलांच्या हातची. तर मी ही चौथी पिढी आहे. त्याच्या आधी माझे सासरे आणि माझ्या सासऱ्याचे वडील आणि गाडगेबाबाचे वडील हे दोघं भाऊ होते. वराडातल्या सेनगावाला, वराडातल्या सेनगावाला जन्म डेबूचा झाला. देवकी नंदन गोपाला हो देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला हो देवकी नंदन गोपाला. सन अठराशे शहात्तर परिटाचे ते पाहुणी घर, सन अठराशे शहात्तर परिटाचे ते पाहुणी घर. तेथे बाबाने जन्म घेतला, तेथे बाबाने जन्म घेतला, डाग सर्वांचा काढण्याला. देवकी नंदन गोपाला हो, देवकी नंदन गोपाला.
डेबूजींचं पितृछत्र हरपलं तेव्हा ते होते फक्त आठ वर्षांचे. आधाराला उरली होती ती फक्त आई सखुबाई. आपल्या आईबरोबर डेबूजींनी मग मामाचं गाव गाठलं. गाव होतं दापुरा. तर आता आपण जाऊयात दापुऱ्याला. आता आपण आहोत दापुरा या गावामध्ये, ज्या गावामध्ये वडिलांच्या निधनानंतर आठ वर्षाचा डेबू आपल्या आईबरोबर मामांच्या गावी आला होता. तेच हे मामांचं गाव दापुरा. मामा मामीच्या देखरेखीखाली डेबू लहानाचा मोठा होत होता. मामानं आपल्या या लाडक्या भाच्याला अगदी वडिलांसारखं प्रेम दिलं. बालपणापासूनच डेबूची बुद्धी अत्यंत तल्लख होती. त्याला अभंग, ओव्या मुखपाठ व्हायच्या. गुरंढोरं नदीकाठी चरायला घेऊन गेल्यानंतर डेबू काय करायचा? दोन दगडं घ्यायचा, ती टाळीसारखी एकमेकांवर वाजवायचा आणि भजनं गायचा. आपल्या सगळ्या मित्रमंडळींना गोळा करायचा आणि सवंगड्यांसोबत संगीतामध्ये रमायचा. डेबू पंधरा वर्षाचा झाला, आता तो लग्नायोग्य झालाय असं मामा चंद्रभानला वाटलं, म्हणून मामा त्याच्याकरता मुली शोधायला लागले. पण गावातले लोक विचारायला लागले, डेबूकडे स्वतःचं घरदार नाही, प्रॉपर्टी नाही, मग लग्न करायचं कुठल्या बळावर? पण असं असतानाही धनाजी खल्लार नावाच्या एका परिटानं आपली मुलगी कुंताबाई ही डेबूला देण्याचा निर्धार केला. लग्न पार पडलं आणि खल्लार घराण्यातली अत्यंत रूपवान मुलगी जानोरकर घराण्यामध्ये माप ओलांडून सून म्हणून आली. कुंताबाईला जर कुणी हे सांगितलं असतं की तुझा हा नवरा उद्या समाजाचा मुक्तिदाता बनेल, तर तिला कदाचित या गोष्टीवर विश्वासही बसला नसता. आता आपण सध्या आहोत गाडगेबाबा ज्या मामांच्या घरी राहायला आले होते त्या मामांच्या घरी. या ठिकाणी गाडगेबाबांनी ज्यावेळेला दापुरा गाव सोडलं, गाव सोडताना जे फाटके वस्त्र त्यांनी परिधान केले होते ते या मामाच्या घरी आजही जपून ठेवले गेलेले आहेत. आज आपल्यासोबत आहेत याच संत गाडगेबाबांच्या मामे भावाचे नातू. ते काय म्हणतात बाबांबद्दल आपण ते जाणून घेऊयात.
बाबांनी इथं काम केले, जमीन वाहिली, ढोरवासर चारले. अतून साक्षात्कार बाबाले मंदिरावर साक्षात्कार झाला. ते साधू होऊन रात्रीतून निघून उठून गेले. घरा घरातल्याला माहीत कधीच माहीत नव्हतं कुठं गेले कुठे गेले हे असे पाहत होते. गेले धुंडत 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 होते, थकले घरचे पाहता पाहता. एका जणानं सांगितलं माहुरले, अरे राजा आपला डेबू आहे. तर मामभावाले समजलं. एका जणानं सांगितलं, मामभावाले मूर्छा पडले, आ आत्या आपला डेबू आहे. आत्या म्हणते बाबू आतले इथले दिवस झाले, अजून वारायला का तो गेला तो नाही ना आत्या आहे बाबू. त्याने एका जणानं म्हटलं तू डेबू आहेस का रे? त्यानं पाहिलं, निघून चालला गेला.
नंतर ते धुंडू लागले त्याले, ते पता नाही लागला. नंतर त्यानं विचार केला, वा हा डेबू हा यात्रेला रेणुचीला येणारच, त्याच्यानंतर आपण जाऊ, दिसणार आपल्याला. हे गेले, त्याला आग्रह केला, बाबा खरे तुला पोरका झाला, हे झालं, तुला घराचा पता नाही. त्याची आई बोलवू लागली, म्हणजे सखूबाई बोलू लागली, तिला मिनता करू लागला. त्यानं त्यानं काही बाबानं कोटणी घेतली, येणार नाही म्हणे मी. ते साफसफाईचं काम रेणुचीले केलं. बाबानं कपडे ते ते काढून टाकले, तिथे ठेवून दिले, आम्ही ते जपून ठेवले.
आपल्या संसाराची आणि सर्वस्वाची होळी करून संत गाडगे महाराज दापुरा गावातून चालायला लागले. दापुरा गाव मागे पडलं, पावलं पुढे पडत होती. फक्त कुठं जायचं आहे हे मात्र निश्चित नव्हतं. पण असं असलं तरी संत गाडगेबाबांचं एक निश्चित होतं, आपल्याला कुठं जायचं आहे हे माहिती नसलं तरी या वाटेवर चालायचं आहे हे मात्र त्यांना निश्चितपणे माहिती होतं.
या भूमीला श्री क्षेत्र गाडगे महाराज साक्षात्कार भूमी दापुरा असे म्हणतात. त्याला का म्हणतात त्याचं कारण हेच आहे की या ठिकाणी गाडगे महाराजाला साक्षात्कार झाला. सात फेब्रुवारी एकोणीसशे पाच साली या ठिकाणी त्यांना एक असा चमत्कार आणि साक्षात्कार झाला आहे. त्यांनी हाती गाडगं घेतलं आणि डोक्यावर खागं ते मडकं घेतलं, हाती खराटा घेतला. सात फेब्रुवारीला हे गाव झाडत गावाच्या बाहेर पडले. त्यानंतर ते बारा वर्षानंतर ते लोकांना रिनमोचनला दिसले. तिथं घाट बांधत होते. त्या ठिकाणी त्यांचा परिवार गेला, आपल्या घरी चला, आपल्या घरी, ते घरी येऊ शकले नाही. त्या ठिकाणी त्यांचं कीर्तन इथं वाळवंटा सुरू असताना त्यांचा मोठा मुलगा गोविंदा त्या कीर्तन चालू असताना ते वारला. ते सर्व कुटुंब त्या कीर्तनात गेलं, बाबा घरी चला, आपला गोविंदा वारला. त्यांनी एकच म्हटलं, असे मेले कोट्यान कोटी, काय रडू मी एकट्या गोविंदासाठी, त्याची अंतविधी करून घ्या. तेव्हापासून गाडगे महाराजांनी दापुऱ्यात पाय टाकला नाही. दा ते जगाचं कार्य करण्याकरता निघून गेलेले आहे.
गाडगे महाराज साक्षात्कार भूमी दापोरा म्हणून हे गाव ओळखला जातो. तसेच या गावामध्ये नागपूरवरून आणि बऱ्याच ठिकाणावरून, मुंबईवरून लोक गाडगे महाराजच्या मामाच्या घरी येतात, दर्शन वगैरे करतात. त्यांचे जे कापड आहेत, पॅन्ट आहे, तो त्यांची फोटो वगैरे काढून म्हणजे गाडगे महाराजची जी आठवण आहे, जे गाडगे महाराजनी सत्कर्म केलेलं आहे, गोरगरिबांना आश्रमशाळा, रोग्यांना दवाखाने उपलब्ध केले, असे हे आमचे गाडगे महाराज कर्मयोगी की देशामध्ये असे संत पहिल्यांदाच होऊन गेले. मी असे सांगतो की यांनी आपल्या संसाराचा आणि घराचा त्याग करून जगाची सेवा आणि मानवाची सेवा म्हणून एक कार्य हाती घेतले.
गाडगेबाबा म्हणायचे, ज्याला शिक्षण नाही तो खटाऱ्याचा बैल. म्हणून त्यांनी शिक्षण द्यावं मुलांना म्हणून अनेक शिक्षण संस्था काढल्या. ऋणमोचनच्या घाटाचं काम त्यांनी हाती घेतलं. या त्यांच्या कामामध्ये अनेक हात त्यांच्या मदतीकरता पुढे आले. त्यामध्ये होते सोनबा गणोरेकर, अमृत राणाजी आणि मूर्तिजापूरचे तिडके. सध्या आपण आहोत वलगावात आणि वलगावातल्या पेढी नदीच्या काठाशी त्या ठिकाणी असलेल्या संत गाडगेबाबा वृद्धाश्रम आणि निर्वाणभूमीमध्ये. इथलं वातावरण कसं आहे, या वृद्धाश्रमातलं कामकाज कसं चालतं, इथलं व्यवस्थापन कसं आहे, या सगळ्यांचा गोषवारा आपण आता एक थोडक्यात घेणार आहोत.
या ठिकाणी गाडगे महाराज वृद्धाश्रम हे एकोणीसशे त्रेसष्टपासून चालू आहे. अजून ते या ठिकाणी प-, तीस लोकांची मान्यता आहे. सरकारतर्फे डोनेशन मिळते. या वृद्धाश्रमाला बऱ्याच लोकांचं सहकार्य आहे, अमरावतीकरांचं, आणि दुरूदुरून या ठिकाणी लोकं येतात, दर्शनाला येतात, गाडगेबाबाचं वृद्धाश्रम पाहायला येतात. गाडगेबाबाची दस सूत्रे आहे, भुकेल्यांना अन्न, तानेल्याला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, अ, गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत, हे जे असं, अ, मुक्या प्राण्यांना अभय, अ, बेघरांना घर, अशा या दृष्टीनं दहा कलमं आहेत बाबांचे, त्याच्या तंतोतंत पालन व्हावं याचा प्रयत्न असते. आणि या ठिकाणी हे जे वृद्ध राहतात ते समाधानी कसे राहतील, त्यांना, अ, कसं बरोबर मिळून मिळेल खाणं पिणं वस्त्र निवारा, हे सर्व यांची, अ, सोय झाली पाहिजे, या दृष्टीनं मी या ठिकाणी कार्यरत आहे.
आश्रमामध्ये मी मागच्या उन्हाळ्यापासून आलेलो आहो आणि मी जेव्हापासून इथं आलो तेव्हापासून मला किती किती आनंद मिळते, किती किती सुख इथं आनंद मिळते. आमचे गुरुजी आहेत, आमचे आई वडील समान आहेत आणि आम्हाला काही दुःख नाही, आम्हाला काही आठवू देत नाहीत. आणि आम्ही आश्रमामध्ये गाडगेबाबाच्या चरणामध्ये आम्ही काम करतो, काही सेवा करतो, काही झाडझूड करतो आणि आमचे गुरुजी आमच्यावर पूर्ण लक्ष देतात आणि ध्यान ठेवतात आणि प्रेमानं आमच्यासोबत आमचे गुरुजी सध्या आईवडिलासमान वागतात. मला घरी जावं वाटत नाही आणि इथंच गाडगेबाबा चरणामध्ये सेवा करावी हेच माझी गाडगे महाराजांना विनंती आहे.
इथे या वृद्धाश्रमामध्ये मला अकरा वर्ष झाले. या अकरा वर्षामध्ये मला येथे खूप छान वाटत आहे.
घरची आठवण येते?
घरचे म्हणजे एखाद्या वेळेस जातो मी, मधून मधून जातो मी पुढे.
आणि इथलं इथलं सगळं कामकाज, इथे तुम्हाला कशी वागणूक मिळते याच्याबद्दलही थोडंसं सांगा.
इथली वागणूक चांगली आहे. इथलं कामकाज म्हणजे पाणी वगैरे भरणं आणि साफसफाई थोडीशी कामं करावी लागते आणि गावात जाऊन भाजीपाला, दूध वगैरे हे ते वगैरे सगळं सामान करतो ते हवी इथे करावी लागतं.
बरं, कामं करावी लागतात. हं, हं. आपण जी कामं साधारण घरी करतो ती इथे करावी लागतात. बरं
मी स्वयंपाक सांभाळतो.
बरं
इकडलं सगळं व्यवस्थित पाहते मी.
बरं
मी अशी आली, मला सेवा करायची होती म्हणून याच्यासाठी मी आश्रमात आलेली आहे. नऊ वर्ष झाले.
बरं
नऊ वर्षापासून मला दुःख काहीच नाही आहे इथं.
बरं
हो, नऊ वर्षापासून वापर माझा चालला चांगला आहे. मला मुलगाही असून तो काही माझ्या कामाचा नाही, नाही तर मला विष प्यावं लागत होतं. म्हणून मी इथं आश्रमात आली, मी राहून राहिली. पण आमच्या संचालकाच्यामुळं आम्ही चांगलं राहून राहिले.
बरं. वा वा. त्यांचं सारं कुटुंब घाटावरच्या कामावर राबायचं. घाटाच्या कामासाठी जमलेल्या पैशांचा एक रुपयाही बाबा कधी स्वतःसाठी वापरत नव्हते. अस्पृश्यांना उतरण्यासाठी पंढरपूरची चोखामेळा धर्मशाळा, नाशिक, देहू, पंढरपूर इथंही धर्मशाळा त्यांनी बांधल्यात. वृद्धाश्रम, आंधळ्यांना पांगळ्यांना अन्नछत्र, गौरक्षण या सर्व संस्था त्यांच्या लोकोद्धाराच्या कार्याची साक्ष ठरल्यात. पंढरपूरची चोखामेळा धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वाधीन केली. बाबासाहेब तेव्हा कायदा मंत्री होते. बाबासाहेबांना महानंदा स्वामींकडून निरोप देऊन बाबांनी बोलवून घेतलं. तो दिवस होता चौदा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास. निरोप मिळताच बाबासाहेब हातची महत्त्वाची कामं रद्द करून संत गाडगेबाबांच्या भेटीला आलेत. कागदावर आपला अंगठा उमटवत तो कागद गाडगेबाबांनी आनंदानं, आत्मविश्वासानं डॉक्टर बाबासाहेबांना दिला. बाबांचे डोळे आसवांनी भरून आले. कर्मवीर भाऊराव पाटील आणि दिवाण बहादूर जगन्नाथ यांच्या समक्ष ती धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी स्वाधीन केली. समाजातल्या अंधश्रद्धा आणि वाईट परंपरांवर गाडगेबाबा आसू ओढत. बाप हो, कर्ज काढून सण उत्सव साजरे करू नका. बायकोचं लुगडं कमी किमतीचं घ्या. पडक्या घरात राहा. घरातली भांडी विका, आपण मुला मुलींना शिक्षण द्या. संत गाडगेबाबा ज्यांनी लौकिक अर्थानं कुठलंही पुस्तकी शिक्षण घेतलं नव्हतं, पण आज त्यांच्या नावानं एक विद्यापीठ चालवलं जातं. त्या विद्यापीठाचं नाव आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ.
विदर्भ ही संतांची आणि समाजसेवकांची भूमी आहे. या भूमीमध्ये कर्मयोगी गाड गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, ज्यांना ज्ञानेश कन्या असं म्हटलं जातं ते गुलाबराव महाराज, या लोकांनी या भूमीला पावन केलेलं आहे. यापैकी कर्मयोगी गाडगेबाबा हे प्रत्यक्ष कृतिशील असे समाजसुधारक होते असं मला वाटतं. कारण गाडगेबाबांनी झाडू घेऊन जसं रस्ते साफ केले तसंच रात्रीच्या कीर्तनातून लोकांच्या डोक्यातील जळमटं काढून टाकली असं आपल्याला प्रत्यक्षात दिसून येतं. गाडगेबाबांचा भर हा कृतिशीलतेवर होता हे सगळ्यात महत्त्वाचं आणि म्हणून मी त्यांना कर्मयोगी म्हणतो. एक एकही अक्षर न शिकलेला किंवा शाळेत न गेलेला एक माणूस एवढं प्रचंड प्रबोधनाचं कार्य कसं करू शकतो हे आश्चर्याचीच गोष्ट आहे. गाडगेबाबा शिकलेले नव्हते म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारे वैचारिक लेखन केलं नाही, ग्रंथलेखन केलं नाही. पण गाडगेबाबांचं कीर्तन म्हणजे हजारो ग्रंथांचं एकत्र आलेलं सार आहे असं आपल्याला त्यांच्या अखेरच्या कीर्तनातून आपल्याला दिसून येतं. बायकोले लुगडं कमी भावाचं घ्या, जेवणाचं ताट मोडा, इव्हायले पाहुणचार करू नका, तसंच धकू द्या, पण लेकराले शिक्षण दिल्या वाचून राहू नका. शिक्षणा वाचून माणूस खटाऱ्याचा बैल आहे खटाऱ्याचा. यज्ञ, याग, अंधश्रद्धा, तीर्थयात्रा याला संपूर्णपणे विरोध करून गाडगेबाबांनी आपलं धगधगतं तत्वज्ञान या समाजाच्या समोर ठेवलेलं आहे. अमरावती विद्यापीठाला संत गाडगेबाबांचं नाव दिलं पाहिजे यासाठी या विदर्भातले अनेक समाजसुधारक आणि राजकीय नेत्यांनी आग्रह धरला आणि चार मे दोन हजार पाच रोजी या विद्यापीठाच्या नावाचा नामविस्तार झाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. लक्षात घ्या की जो माणूस एकही अक्षर शिकलेला नव्हता, जो माणूस कधी शाळेत गेलेला नव्हता, त्या माणसाच्या नावाने उच्च शिक्षण देणारं हे विद्यापीठ उभं रा उभं राहिलं किंवा या विद्यापीठाला गाडगेबाबांचं नाव द्यावं लागलं, ह्यामध्येच मला वाटतं गाडगेबाबांचं सर्व मोठेपण आलेलं आहे.
सध्या आपण आहोत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या परिसरामध्ये. या परिसरामध्ये संत गाडगेबाबा यांच्या नावाचं एक अध्यासन केंद्र आहे. या अध्यासन केंद्रामध्ये संत गाडगेबाबांवर लिहिल्या गेलेलं साहित्य, त्या साहित्यावर ज्या लोकांनी पी एच डी केली आहे म्हणजे आचार्य पदवी प्राप्त केलेली आहे असं साहित्य आहे. संत गाडगेबाबांवर इतरांनी लिहिलेल्या साहित्याची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संत गाडगेबाबांचं संपूर्ण आयुष्य ज्यातून आपल्याला दिसतं अशी दुर्मिळ छायाचित्र या अध्यासन केंद्रामध्ये आहे.
गाडगेबाबांचे एकशे अडोतीस दुर्मिळ असे चित्र या प्रदर्शनीमध्ये असून साधारणतः गाडगेबाबा बत्तीस वर्षाचे असताना तेव्हापासून तर ऐंशी वर्षाचे असतानाचे त्यांचे तैलचित्र, त्याचबरोबर गाडगेबाबांच्या ज्या भेटी आहेत, अन्न वस्त्रदानाचे जे कार्यक्रम आहेत, मग भाऊसाहेबांबरोबरची भेट असेल, पंजाबराव देशमुखबरोबरची भेट असेल, बापूसाहेबांबरोबरची भेट असेल, डॉक्टर आंबेडकर साहेबांबरोबरची भेट असेल, असे काही क्षणचित्र याच्यामध्ये आहेत. संत गाडगेबाबा अध्यासन केंद्राचं जे काम आहे, अमरावती विद्यापीठाशी संलग्नित जेवढेही महाविद्यालय आहे, एवढ्या महाविद्यालयामध्ये गाडगेबाबांच्या विचार पसरावे, त्याचबरोबर गाडगेबाबांचे जे दशसूत्र आहे हे दशसूत्रसुद्धा विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरावे, हा त्यामागचा उद्देश आहे.
संत गाडगेबाबा यांच्यावर लिहिल्या गेलेल्या ज्या दुर्मिळ साहित्याबद्दल मी आपल्याशी बोलत होतो ते साहित्य तुम्हाला माझ्या मागे या अलमारीमध्ये ठेवलेलं दिसत असेल. एक लक्षवेधी पुस्तक यामध्ये असंही आहे. संत गाडगेबाबा यांनी त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या मंडळींकडून जी पत्र लिहून घेतली होती त्या पत्रांचं पुस्तक देखील या साहित्यामध्ये आहे. संत गाडगे महाराजांनी अनेक धर्मशाळा बांधल्या. त्यांनी मुंबईमध्ये, पंढरपुरामध्ये धर्मशाळा बांधल्या, पण तरीही स्वतःच्या धर्मशाळेमध्ये स्वतः राहायचं नाही असा एक त्यांचा नियम होता, शिरस्ता होता. स्वतःची एक झोपडी त्यांनी तयार केली होती आणि त्या झोपडीमध्ये ते राहायचे. आनंदाची गोष्ट ही आहे की ही झोपडी आजही नागरवाडीमध्ये आपल्याला बघायला मिळते. संत गाडगे महाराजांची ही झोपडी काळाबरोबर जीर्ण झाली. नागरवाडीमध्ये सध्या ती आहे आणि इथल्या व्यवस्थापकांनी त्याचा जीर्णोद्धार देखील केलेला आहे.
दादासाहेब देशमुख आहे विसरोळीचे, त्यांची जागा होती, वसाहत होती. तर बाबा या इथे कुशावर्त हे विहीर आहे, या विहिरीवर पहिल्यांदा बसले बाबा. आणि हे धर्मवाडी आम्हाला देता येईल काय, या जागेला जंगलाला धर्मवाडी म्हटलं. पूर्ण जंगल होतं, एक झाड नाही, एक वडाचं झाड होतं, बाकी सर्व जंगल होतं. तर दा विसरोळीचे दा दादासाहेब देशमुख यांनी म्हटलं की बुवा दिली म्हणे बाबा तुम्हाला. मग ते सर्व बाबा बसले, फिरले बाबा, इथं मुक्काम केला, काटे कुठे काही स्वच्छ करण्याचं काम केलं. इथं मोठमोठ्या गड्या होत्या, पडीत विहिरी होत्या, म्हणजे पूर्ण जंगल होतं. या इथे बाजूला सातपुडा पर्वत आहे. गाईचा कोठा बांध बांधत असताना गाईचे वासरं वगैरे राहायचे, तर सातपुडा पर्वतातून वाघसुद्धा या ठिकाणी त्या वासरांना खाण्याकरता यायचे. असं इतकं भयान जंगल होतं. तेव्हा बाबांनी इथं साफसूफ करून एक पत्र बंकटसिंग भैयाला आपल्या स्वर्गवासाच्या अगोदर लिहिलं. श्रीमंत उदार दयाळू बंकटसिंग भैया यांना गाडगे बुवाचे अनंतकोटी नमस्कार. तुमच्या हयातीत जे जे होईल ते ते करा, वसान नागरवाडीचं इंद्रभुवन करा, तिथे एक गाईचा कोठा बांधा आणि तुळशी वृंदावन बांधून द्या, असं ते पत्र बंकटसिंग भैया भैयांना लिहिलं. आणि बाबा शेवटची इच्छा त्यांची होती जे नागरवाडीला देह ठेवायची, ते अपुरी राहिली. व चालत्या गाडीत, बाबांची गाडी आहे, चालत्या गाडीत बाबांनी आपला देह ठेवला वल वलगावला पेढी नदीच्या पुलावर वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली. आणि एक पत्र आहे आमच्याजवळ ओरिजिनल, एक अकरा एकोणीसशे छप्पन साली बाबांनी पत्र लिहिलं, त्याप्रमाणे सर्व घडत गेलं. हे जंगल आज इंद्रभुवनाच्या वाटचालीला लागलेलं आहे. आपण पाहत असाल की इथे काय काय सुधारणा झाले. इथे काहीच राहण्याची सोय नव्हती, काही नाही. एक वडाच्या झाडाशिवाय दुसरं झाड नव्हतं. आता संपूर्ण परिसर वृक्ष वृक्षाने व्यापलेला आहे, झाडं लावलेले आहेत. इथे आदिवासी आश्रमशाळा आहे, विद्यार्थी आहे, शिक्षक आहे. अशी नागरवाडी गा गाडगेबाबांच्या आवडी आवडीची म्हणून वसान पडलेली आज इंद्रभुवनाच्या वाटचालीला आहे. गोपाला देवकी नंदन गोपाला, वैदर्भ देशा तरुण मोहना तुकाराम तरी गाडगे काशी नमस्कार माझा सद्गुरु गाडगे महाराज की.
नागरवाडी म्हणजे हे ते गाव जे संत गाडगे महाराजांची कर्मभूमी होती. आणि तुम्हाला एक वेगळी गोष्ट मी सांगणार आहे. माझ्या मागे जी गाडी तुम्हाला उभी दिसते आहे ती ती व्हॅन आहे ज्यामध्ये अत्यंत तब्येत खराब झालेली असताना संत गाडगे महाराजांना जेव्हा अमरावतीला नेण्यात येत होतं त्यावेळेला त्यांनी याच गाडीमध्ये पेढी नदीच्या पुलावर आपला देह ठेवला होता. मी सध्या आहे अमरावती जिल्ह्यातल्या वलगावात आणि आपल्याला मागे जी दिसते आहे ती आहे पेढी नदी आणि हा आहे पेढी नदीच्या माझ्या उजव्या बाजूला पूल. मित्र हो, हा तो पूल आहे ज्या पुलावर गाडगेबाबांनी अखेरचा श्वास घेतला होता. शरीर थकलेलं होतं, गात्र थकलेली होती, पण असं असताना देखील महाराष्ट्रभर ज्या संस्थांचं जाळं गाडगेबाबांनी पसरवलं होतं त्या संस्थांचं कार्य ते बघत होते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन हा तो दिवस आहे ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. त्यांच्या महापरिनिर्वाणाची बातमी संत गाडगेबाबांना कळली खरी. स्वतःला सावरत गाडगेबाबा पुन्हा असं म्हणाले की चला, अजून खूप काम करायचं बाकी आहे. एक दिवस संत गाडगेबाबांनी वऱ्हाडात जाण्याचा निर्णय बोलून दाखवला. त्यांनी आपली इच्छा भक्तांकडे व्यक्त केली. अमरावती शहरामध्ये गाडगेबाबांना आणण्यात आलं. नवाथे नगरातल्या नवाथे बंगल्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांना भेटण्याकरता लोक खूप गर्दी करायला लागले, पण त्यांना समजावून सांगायला लागलं की गाडगेबाबांची तब्येत खराब आहे. इरविनमध्ये त्यांच्यावर काही काळ उपचारही करण्यात आले. या उपचारानंतर त्यांना थोडं बरंही वाटलं.
पण एक दिवस गाडगेबाबा अचानक म्हणाले, चला जी. त्यांनी विचारलं, बाबा कुठे? बाबा म्हणाले, नागरवाडीला. एकोणीस डिसेंबरची ती रात्र, ती अत्यंत कठीण रात्र होती. बाबांची गाडी नागरवाडीच्या दिशेने निघाली. गाडीमध्ये गोपाला गोपालाची धून चालली होती. कीर्तनाचा गजर चालला होता. त्या कडाक्याच्या थंडीमध्ये ड्रायव्हरला गाडी चालवणं देखील कठीण होतं, पण चालवणं भाग होतं, कारण गाडगेबाबांची तब्येत अत्यवस्थ होत चालली होती. वलगाव मागे पडलं आणि गाडी अमरावतीच्या दिशेने निघाली. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनची ती रात्र. रात्रीचे बारा वाजून वीस मिनिटं झाले होते आणि याच पेढी नदीच्या पुलावर संत गाडगेबाबांनी अखेरचा श्वास घेतला. एक मोठा संत आपल्याला सोडून गेला. संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला. अमरावतीतून रस्त्या रस्त्यातून बायका मुलं गाडगेबाबांच्या दर्शनाकरता जथ्थेच्या जथ्थे करून येत होते. राठोडांच्या बगीचात संत गाडगेबाबांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं ठरलं. पण आता वाट होती ती राष्ट्रसंतांची. राष्ट्रसंत आले, त्यांनी बाबांचं अंतिम दर्शन घेतलं. राष्ट्रसंतांनी एक भजन सादर केलं. करुण भजनानं संपूर्ण वातावरण दुःखद झालं अधिकच. त्यानंतर गाडगेबाबांना रात्री दोन वाजता त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अग्नीच्या ज्वाळा उठत होत्या, पण त्या ज्वाळांमधून फक्त एकच आवाज निनादत होता, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. लोकशिक्षण घडवून आणणारे संत गाडगेबाबा हे खरं तर लोकशिक्षणाचं एक चालतं बोलतं विद्यापीठच होते.
देव पहावयासी, देव नाही दिसला. तुकोबाराय म्हणतात मी देव झालो, मीच देव झालो, देव नाही दिसला. आणखीन एक पुराणा आहे, कोणी देव देव म्हणून मनात कल्पना आणत असतील, देव कसा असेल, देव कधी भेटील, देव कधी पाहू, अशा ज्या माणसाच्या मनात कल्पना असतील तो माणूस धर्मिष्ठ आहे, धर्मिष्ठ. पुरुषही पैदा झाली तेव्हापासून देव कोण पाहिला नाही, देव कोणाले दिसणार नाही, देव पाहायची वस्तू नाही. देव मग हे आहे, देवळात देव, नदीवर देव, इकडे देव, तिकडे देव, रामेश्वर देव, बद्रीनारायण देव, हा बाजार आहे देवाचा. ज्याला देव म्हणतात, परमेश्वर म्हणतात की ज्याच्या हुकमान हे सर्व ब्रह्मांड चाललंय, तो कोण पाहिला नाही, तो कोणाला दिसणार नाही.